नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जालना जिल्हा विशेष प्रश्नसंच बारा मधील आज पंधरा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. आमच्या व्हिडिओची नोटिफिकेशन जर तुम्हाला यावे असं वाटत असेल तर बेल आयकॉन प्रेस करा आणि त्याच्या खाली व्हिडिओच्या खाली हाईपचं जे बटन आहे ते बटन दाबायला विसरू नका. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांची मला या ठिकाणी कॉल मेसेजेस आले की सर, आम्ही जालना जिल्ह्यामध्ये राहत असून सुद्धा आमच्याकडे एवढी माहिती नाही, परंतु तुम्ही कोल्हापूरचे असून सुद्धा तुम्ही आम्हाला एवढ्या चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करत आहात आणि एवढे चांगले प्रश्न आम्हाला तुम्ही फ्रीमध्ये दिलेले आहेत. तर मित्रांनो, अजून आपल्याकडे एकोणीस दिवस आहेत. या एकोणीस दिवसामध्ये आपण तुम्हाला भरपूर असा कंटेंट देणार आहे. बरेचसे विद्यार्थी मित्र या ठिकाणी याची पी डी एफ मागत आहेत, परंतु मित्रांनो, पण ज्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे त्यांना या प्रश्नसंचांची पी डी एफ देण्याची व्यवस्था करूया. आतापर्यंत पी डी एफ बनवल्या नव्हत्या, पण हळूहळू तुम्हाला याची पी डी एफ देण्याची व्यवस्था केली जाईल. आता ज्या मुलांनी जवळजवळ मित्रांनो सहा हजार प्लसच्या आसपास आपला टेस्ट सिरीजचा आकडा जो आहे विद्यार्थ्यांचा तो जात आहे. तुम्हालाही वाटत असेल की आपण ही टेस्ट सिरीज परचेस करावी, तर तुम्ही हा जो दिलेला नंबर आहे या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्ही मला मेसेज करू शकता. आता बरेचसे विद्यार्थी मला विचारतात की सर, तुमची फी नव्याण्णव रुपये आहे, तर या नव्याण्णव रुपयेमध्ये तुम्ही काय काय देणार आहे? तर प्रश्नांची उत्तरं बघण्या अगोदर या नव्याण्णव रुपयेमध्ये आपण काय काय देणार आहे बघा. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही नव्याण्णव रुपये ज्यावेळेस पेड करता त्यावेळेला तुम्हाला अशा पद्धतीने दहा टेस्ट पाठवले जातात. दहा टेस्ट, याच्यामध्ये प्रत्येकी ऐंशी प्रश्न आहेत. असे एकूण तुम्हाला किती आठशे प्रश्नांची ही पी डी एफ आहे आणि त्याची आन्सर की सुद्धा तुम्हाला दिली जाते. त्यानंतर बघा, ही जी प्लेलिस्ट आहे मित्रांनो, ही सगळ्यात I am P playlist आहे. ही जर प्लेलिस्ट तुम्ही चांगल्या पद्धतीने करून गेला, यामधली जर गणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही विषय यामध्ये आहेत, ही जर प्लेलिस्ट तुम्ही चांगल्या पद्धतीने करून गेला तर तुम्हाला कमीत कमी गणितामध्ये पंधरा प्लस मार्क पडणार आहेत. आता याच्यानंतरचा जो व्हिडिओ मी करणार आहे त्याच्यामध्ये कोणत्या विषयाला किती गुण आहेत, कोणत्या विषयावरती किती प्रश्न येणार आहेत हे तुम्हाला मी डिटेल सांगणार आहे. त्यामुळं आज दुपारी तो व्हिडिओ आपण अपलोड करतोय, तुम्ही या चॅनलवरती तो पाहू शकता. त्यानंतर बघा, ही जी मित्रांनो प्लेलिस्ट आहे याच्यामध्ये तुमचं जीके पूर्णपणे कव्हर केलेलं आहे. ज्याच्यामध्ये आज आपण सातवीचा भूगोल हा सुद्धा जवळजवळ तेराशे प्लस प्रश्नांची सिरीज आपण याच्यामध्ये घेणार आहे. ही सुद्धा प्लेलिस्ट तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. त्यानंतर बघा, हा जो जालना जिल्हा विशेष प्रश्न संचची पी डी एफ आणि जे प्लेलिस्ट आहे आपली व्हिडिओला ती बघितली तर तुम्हाला वीस मार्क हे कुठेही जाणार नाही, तुम्हाला वीस पैकी वीस मार्क्स मिळणार म्हणजे मिळणार. आणि यामध्ये जे आपण दहा टेस्ट दिलेले आहेत त्याचं गणिताचं स्पष्टीकरण आहे, गणिताचं स्पष्टीकरण आहे, हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
त्यानंतर आपल्या यूट्यूबवरती अशा पद्धतीनं प्लेलिस्ट आहे गणिताची. ही प्लेलिस्ट तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला गणिताच्या काही ट्रिक्स या ठिकाणी मिळून जातील. तर अशा पद्धतीने मित्रांनो नव्याण्णव रुपयेमध्ये तुम्हाला भरपूर गोष्टी देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. ही सहावीची प्रश्नसंच सिरीज आहे. याच्यामध्ये तुम्हाला जीकेचे तेराशे प्लस प्रश्न या ठिकाणी बघायला मिळतील. तर मित्रांनो, बऱ्याच जणांचा असा समज आहे की शालेय प्रश्नांच्या वरती प्रश्न येतील का? तर मित्रांनो, आता मला सांगा, महाराष्ट्राची राजधानी, एक प्रश्न मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? मार्केटमध्ये तुम्ही कुठलंही पुस्तक घेतलं तर त्या ठिकाणी तुम्हाला काय उत्तर मिळेल? मुंबई. परंतु मार्केटमधली जी पुस्तकं असतात त्याच्यामध्ये आणि या शालेय पुस्तकांच्या मध्ये काय फरक असतो मित्रांनो? तर तुम्हाला जो सिलेबस दिलेला आहे तो सिलेबस या पोलीस पाटलाला दहावी पर्यंतचा आहे आणि त्यामुळं तुम्हाला दहावी पर्यंत, तिसरी ते दहावी यामधले मित्रांनो प्रश्न येणार आहेत, हे लक्षात ठेवा. मी अजूनही एकोणीस दिवस तुमच्याकडे शिल्लक आहेत. या एकोणीस दिवसामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, या एकोणीस दिवसांमध्ये तुम्हाला मी जे देईन ते पहिल्यांदा प्रायोरिटीनं करायचं आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, बघा ही प्लेलिस्ट असू द्या, म्हणजे मी दिलेल्या जे ज्या गोष्टी आहेत त्या त्या गोष्टी तुम्ही प्रामुख्यानं करायच्या आहे. ही प्लेलिस्ट बघायची आहे. त्यानंतर हे जालना जिल्हा विशेषचे प्रश्नसंच इथं तुम्हाला दिलेले असतील. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला सत्तर प्लस मार्क्स जाणार म्हणजे जाणार, यात तीळ मात्र शंका असणार नाही. आता या एकोणीस दिवसामध्ये फक्त आपल्याकडून राहिली गेलेली एकच गोष्ट आहे, ती म्हणजे चालू घडामोडी. आता चालू घडामोडी आणि त्यासोबतच काही गणित जी बेसिक आहेत ती तुम्हाला येऊ शकतात, त्याच्यावरती आपण आता या एकोणीस दिवसांमध्ये चर्चा करणार आहे. तर जास्त वेळ न लावता मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला की तुम्ही हे जे मी दिलेले कंटेंट आहेत हे कंटेंट सगळ्यात जर I am P कुठली गोष्ट असेल तर ही प्लेलिस्ट आहे. ही प्लेलिस्ट बघितल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की पंधरा प्लस मार्क्स तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार, तुम्हाला बाकी काही बघायची गरज नाही. याच्यामध्ये जे टाईप या प्लेलिस्टमध्ये दिलेले आहेत ते प्रत्येक टाईप तुम्ही मन लावून करा, निश्चित त्याच्यावरतीच पोलीस पाटील पदासाठी गणिताचे प्रश्न येणार आहेत. तर मित्रांनो चला आपण सुरुवात करूया आपल्या प्रश्नसंच सिरीजला. त्यातला पहिला प्रश्न आहे, पुरातन नागोबाचे मंदिर असणारे नागोबाची वाडी हे गाव जालना जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात येते? ए आहे घनसावंगी, बी आहे मंठा, सी आहे बदनापूर आणि डी आहे जाफराबाद. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए घनसावंगी.
त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन, श्री यज्ञेश्वर शास्त्री कस्तुरे यांचे चतुर्वेदेश्वर धाम आश्रम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ए आहे डोंगरगाव, बी आहे सावरगाव, सी आहे शिरगाव आणि डी आहे गिरगाव. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सावरगाव. आता हे सावरगाव, त्यानंतर यज्ञेश्वर शास्त्री कस्तुरे आणि त्यांचे ते चतुर्वेदेश्वर धाम या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. त्यानंतर परतूर या उपविभागाची निर्मिती खालीलपैकी कोणत्या तारखेला झाली? मित्रांनो याला स्टार करून ठेवा. जालना जिल्ह्यामध्ये एकूण किती उपविभाग आहेत ते तुम्ही मला या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि त्यापैकी जो परतूर उपविभाग आहे याची निर्मिती केव्हा झालेली आहे? पर्याय ए आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे एक्क्याण्णव, सव्वीस जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव, सव्वीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव. तर याचं योग्य उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णवला परतूर या उपविभागाची निर्मिती झालेली आहे. प्रश्न क्रमांक चार बघा, जालना जिल्ह्यातील अंबड व भोकरदन या दोन उपविभागांची निर्मिती खालीलपैकी कोणत्या तारखेला झाली? पर्याय ए आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार दहा, बी आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार अकरा, सी आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार बारा आणि डी आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार तेरा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पंधरा ऑगस्ट दोन हजार तेरा. त्यानंतर बघा मित्रांनो, जालना जिल्ह्यातील काचीगुडा मनमाड हा लोहमार्ग खालीलपैकी कोणत्या नदीच्या तीरावर आहे? पर्याय ए आहे कुंडलिका, बी आहे दुधना, सी आहे पूर्णा, डी आहे पंचगंगा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कुंडलिका. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सहा, जुई व धामणा ही धरणे जालना जिल्ह्यातील खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहेत? पर्याय ए आहे अंबड, बी आहे भोकरदन, सी आहे जाफराबाद, डी आहे घनसावंगी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भोकरदन. प्रश्न क्रमांक सात, संकरित बियांच्या उत्पादनात खालीलपैकी कोणता जिल्हा अग्रेसर आहे? ए आहे कोल्हापूर, बी आहे नागपूर, सी आहे जालना, डी आहे रायगड. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जालना. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ बघा, जालना जिल्ह्यातील खालीलपैकी कोणती शहरे जिनिंग प्रोसेसिंग उद्योगासाठी प्रसिद्ध आहेत? पर्याय ए आहे घनसावंगी बदनापूर, पर्याय बी आहे परतूर बदनापूर, सी आहे मंठा जालना आणि डी आहे जालना परतूर. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर जालना परतूर, पर्याय क्रमांक डी. त्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ बघा, जालना जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या तालुक्यात प्रसिद्ध खंडोबाचे मंदिर आहे? पर्याय ए आहे अंबड, बी आहे घनसावंगी, सी आहे मंठा, डी आहे बदनापूर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अंबड. प्रश्न क्रमांक दहा, तळणी येथील ऐतिहासिक गडी जालना जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? ए आहे बदनापूर, बी आहे मंठा, सी आहे जालना, डी आहे जाफराबाद. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मंठा.
त्यानंतर प्रश्न क्रमांक अकरा, नांगरतास संन्यास आश्रम हा जालना जिल्ह्यातील खालीलपैकी कोणत्या तालुक्यात येतो? ए आहे घनसावंगी, बी आहे मंठा, सी आहे बदनापूर, डी आहे जाफराबाद. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बदनापूर. त्यानंतर प्रश्न क्रमांक बारावा, प्रसिद्ध शंभू महादेव पर्यटन स्थळ जालना जिल्ह्यातील खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? ए आहे जाफराबाद, बी आहे जालना, सी आहे घनसावंगी, डी आहे परतूर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी परतूर. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तेरा, जालना जिल्ह्यातील एकमेव गिरिदुर्ग म्हणून ओळखला जाणारा रोहिलागड किल्ला खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखला जातो? ए आहे मंठ्याचा किल्ला, बी आहे उंबरखेडचा किल्ला, सी आहे वरीलपैकी दोन्ही, डी आहे वरीलपैकी दोन्ही नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरीलपैकी दोन्ही. प्रश्न क्रमांक चौदा, जालना जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी संत मारुती मंदिर आहे? ए आहे नारळी, बी आहे वरळी, सी आहे परळी, डी आहे विक्रोळी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नारळी. तर मित्रांनो, तुम्हाला टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर या नंबरवरती मला या ठिकाणी कॉल मेसेज करू शकता. भरपूर प्रमाणामध्ये एक तुमच्या पेपरला जाण्यापूर्वी तुमचा भरपूर अभ्यास झालेला असेल आणि तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स वाढलेला असेल. त्यानंतर पंधरावा आणि शेवटचा प्रश्न बघा, सखाराम महाराजांचे जन्मस्थान तळणी तळणी हे जालना जिल्ह्यातील खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? ए आहे बदनापूर, बी आहे घनसावंगी, सी आहे जाफराबाद आणि पर्याय क्रमांक डी आहे मंठा. तर पंधराचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मंठा. मंठा या ठिकाणी कोणतं गाव? तर तळणी हे गाव आणि कोणाचं जन्मस्थान? तर सखाराम महाराजांचं जन्मस्थान. अशा पद्धतीने तीन प्रश्न या ठिकाणी तयार होतात. तर मित्रांनो, आपण हे पंधरा प्रश्न बघितलेले आहेत. अशाच पद्धतीने नवनवीन प्रश्न आपण बघूया. चालू घडामोडी आणि गणिताचे काही प्रश्न असतील तर तेही बघूया. आणि वेळ मिळाला तर तुम्हाला मराठीचेही काही कन्सेप्ट सांगितले जातील आणि त्याच सोबत आपण एका प्रश्नपत्रिकेचा अनालिसिस करूया की जेणेकरून कोणत्या घटकावरती किती मार्कांना प्रश्न विचारलेले आहेत. व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.